आजच्या डिजिटल युगात रील म्हणजे फक्त एक साधा व्हिडिओ नाही, तर ती असते तुमच्या ब्रँडची ओळख, कथा आणि आत्मविश्वास. प्रत्येक सेकंड, प्रत्येक फ्रेम काहीतरी सांगत असतो. तर कधी ती एखादी कल्पना असते, कधी भावना, तर कधी एखादं सुंदरसं अनुभव. आता कुठलाही ब्रँड असो, बिझनेस असो किंवा एखादी कल्पना, जर त्याला योग्य आपण प्रेझेंटेशनच्या माध्यमातून मांडलं तर ते रील कायमची लोकांच्या लक्षात राहते. नमस्कार, मी नीलम आडे, ADISHRI GRAPHICSमध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत रील्सबद्दल. म्हणजे मी तुम्हाला ॲक्च्युली दाखवणार आहे की मी कोणकोणत्या बिझनेसेससाठी रील्स बनवलेले आहेत, म्हणजे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओज बनवलेले आहेत. आणि आजकाल ते ट्रेंडिंग देखील आहे. ट्रेंडिंग म्हणण्यापेक्षा आजकाल ती काळाची गरज आहे. आता कुठलाही बिझनेस असो, जसं सलॉन्स आहेत, टुरिझम आहे, त्यानंतर छोटे छोटे गृहोद्योग आहेत, मसाले, पापड किंवा छोटे छोटे जे फेस क्रीम्स असतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे छोटे बिझनेसेस असतात घरून चालवले जाणारे, जसं नॅचरल स्किन केअर प्रॉडक्ट्स आहेत, तर या वेगवेगळ्या बिझनेसेससाठी भरपूर प्रमाणामध्ये रीलचा वापर केला जातो आणि ते इम्पॅक्टफुल देखील आहे, कारण कमी वेळेत जास्त ग्राहकांपर्यंत त्यांना पोहोचता येतं आणि ते लोकांच्या लक्षात देखील राहतं. त्यांना ते लगेच कळतं की त्या प्रॉडक्टनी त्यांना काय व्हॅल्यू मिळणार आहे. तर मी काही तुम्हाला आज ट्युटोरियल दाखवणार आहे, पण तो ट्युटोरियल नसणार आहे. मी वेगवेगळे रील्स तुम्हाला ब्रेक करून दाखवणार आहे की कशाप्रकारे मी घरी बसून आज जी इन्कम घेऊ शकत आहे, कमी वेळेमध्ये जास्त इन्कम आपण रील्सच्या माध्यमातून घेऊ शकतो. कारण की एका रीलमधनं तुम्ही तीनशे ते चारशे रुपये इझिली हे करू शकता, चार्ज करू शकता. तर मा माझं मी तीनशे ते साडेतीनशेपर्यंत चार्ज करते. आणि आता ह्या दिवाळीच्या सीझनमध्ये दिवाळी संपता संपता खूप छान उत्पन्न मी घरूनच घेतलेलं आहे. तर तुम्हाला देखील या बिझनेसमध्ये यायचं आहे, फ्रीलान्सिंग करायची आहे, माझ्यासारखं वर्क फ्रॉम होम करायचं आहे, तर तुम्हाला हा खूप चांगला पर्याय असणार आहे. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं आपण वेगवेगळ्या बिझनेसेसना छान हेल्प करू शकतो, त्यांना त्यांचं प्रॉडक्ट लोकांपर्यंत कमी वेळेत पोहोचवण्यासाठी आपल्या रीलचा कसा वापर केला जाऊ शकतो, हे आज आपण बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ थोडा मोठा असणार आहे, डिटेलमध्ये असणार आहे, तर प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ते तुमच्या फायद्याचं असणार आहे. तर चला सुरुवात करूया, आपण सरळ जाऊया स्क्रीनवरती. तर आपण आलो आहेत आपल्या कॅनवाच्या स्क्रीनवरती. सर्वप्रथम तर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर मला रिक्वेस्ट करायची आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी माझे असेच रिअल प्रोजेक्ट्स ब्रेकडाऊन करून दाखवत असते आणि मला ते रिअल प्रोसेस शेअर करायला खूप आवडतं. तर आपल्याला बनवायचं आहे रील, त्यासाठी ऑलवेज मोबाईल व्हिडिओ हा फॉर्मॅट सिलेक्ट करायचा. ओके, कोणती साईज सिलेक्ट करायची? मोबाईल व्हिडिओची. तर इथे बघा, मी हर्बल हेअर ऑइल ॲडसाठी व्हिडिओ बनवणार आहे, तो सध्या प्रोसेसमध्ये आहे, त्याच्यासाठी फक्त एलिमेंट्स मी कलेक्ट करून ठेवलेत. तसंच खाली आहे ग्लोईंग फेस सिरम, याला ओपन करूयात आपण. तर इथे बघा, एका क्लायंटचं घरी बनवलेलं हे फेस सिरम आहे. तर त्यांना हवं होतं की त्यांचे सिरमचे बेनिफिट्स आणि मेकिंग प्रोसेस दाखवायची. तर मेकिंग प्रोसेसचा व्हिडिओ त्यांनी अजून पाठवलेला नाही आहे, त्यासाठी मी फक्त एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे की त्याचं नाव आणि तो प्रोडक्ट दाखवायचा आहे, त्यात काही त्याचे महत्त्वाचे बेनिफिट्स दाखवायचे आहेत. पहिल्या पेजवर बघा मी फोटो ॲड केला होता, आता दुसऱ्या पेजवर मी त्याचे काही मेजर बेनिफिट्स दाखवत आहे आणि मागे बॅकग्राऊंडला एक छोटासा व्हिडिओ प्ले केलेला आहे, त्यामुळे तो वि प्ले बटन दिसतोय बघा आपल्याला. एकतर सिम्पल ग्राफिक बॅकग्राऊंड घेऊ शकतो आपण किंवा व्हिडिओ बॅकग्राऊंड घेऊ शकतो. मागे छान प्रोडक्टच्या मागे तो असा प्ले झालेला छान दिसतो. आणि नेक्स्ट पेजवर मग त्याचे बरेचसे बेनिफिट्स आपण तिथे ॲड केलेले आहेत. तर हे बेनिफिट्स जे आहेत ते मी चॅट जी पी टीकडनं काढलेले होते, ते सिम्पली मी इथे कॉपी पेस्ट केलेलं आहे, पण ते त्या सिरमशी रिलेटेड आहे. ओके, आणि प्रोडक्टची इमेज आहे कॉर्नरला आणि लास्टलासुद्धा प्रोडक्टची इमेज टाकलेली आहे, प्लस काही टॅगलाईन ॲड केलेली आहे. तर आपल्याला प्रोडक्टला हिरो दाखवायचा आहे, कारण की त्यांना ग्राहकांपर्यंत आपला प्रोडक्टच पोहोचवायचा आहे, त्यामुळे मग त्याला हायलाईट करणं भागच आहे आपल्याला. आणि लास्ट पेजवर बघा, आता मी व्हिडिओ प्ले करूनच दाखवते, असा तो पाच सहा स्लाइड्समध्ये असा प्ले होणार आहे आणि टेक्स्टना आपण छान ॲनिमेट केलेला आहे अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी आणि लास्टला एक व्हिडिओ टाकलेला आहे मॉडेलचा. हा आपल्याला इथे एलिमेंट्समधनंच इझिली भेटतो. ठीक आहे, आता ॲनिमेट कसं केलं इथे बघा ऑप्शन आहे ॲनिमेटचं, हे आपण कॅनवामध्ये ऑलरेडी शिकलेलो आहोत. आता परत एक दुसरं मी वेडिंग डिजिटल इन्व्हिटेशनसुद्धा बनवत असते, तर हा पण प्रोसेसमध्ये आहे. मी रिअल इन्फॉर्मेशन शेअर करू शकत नाही, त्यामुळे ओपन करू शकत नाही याला. पुण्याच्या क्लायंटचा आहे हे, तो रेडी होतो आहे. आणि त्यानंतर आहे बघा सलॉन्स आणि साडी शॉपसाठी हा एक रील व्हिडिओ मी बनवलेला. तर यामध्ये त्यांना आपल्या साड्यांचं दिवाळी धमाका ऑफर काढायची होती, तर जस्ट दिवाळीच्या आधीही बनवलेली आहे. पहिल्या पानावर सलॉनचं नाव आहे आणि साड्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे. दुसऱ्या पानावर काही टेक्स्ट आहेत आणि बघा तिसऱ्या पानावर दिवाळी धमाका ऑफर असं वेगवेगळ्या कॅची लाईन्स तिथे ॲड केलेल्या आहेत. सोबतच फोटोज आणि व्हिडिओसुद्धा आपण तिथे ॲड करू शकतो आणि त्यांचे ह्या प्रोडक्ट्स आहेत. आणि लास्टला आपण त्यांचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स ॲड केलेले आहेत. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या पेजेसमध्ये, म्हणजे पेजेसची संख्या तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घेऊ शकता. आणि मध्ये मध्ये बघा ट्रान्झिशन ॲड केलेलं आहे छान पेजला लुक देण्यासाठी, वेगवेगळे इफेक्ट्स देण्यासाठी. त्यानंतर एक टुरिझमसाठी बनवलेला आहे, लेडीज स्पेशल टूर्ससाठी एका क्लायंटची मागणी होती की त्यांना फक्त लेडीज टूर्सचं असं एक वेकेशनचं व्हिडिओ बनवायचा आहे.
तर त्यांनी मला सगळं डिटेल शेअर केली. पहिल्या पानावर मी गोवा लेडीज टूर स्पेशल असं ॲड केलेलं आहे, कॉन्टॅक्ट डिटेल ॲड केलेलं आहे, किती दिवसांचं किती नाईटचं, ती सगळी इन्फॉर्मेशन थोडक्यात टाकली. आणि बॅकग्राऊंडला बघा एक व्हिडिओ प्ले होतो आहे, छान गोव्याचा सीन आहे तो. तर हे आपल्याला आपल्या कॅनव्हाच्या एलिमेंट्समध्येच सापडून जाणार. इथे बघा व्हिडिओमध्ये जायचं आणि इथे लिहायचं गोवा. तर बघा व्हिडिओजमध्ये भरपूरसे असे गोव्याशी रिलेटेड व्हिडिओज आपल्याला इथे सापडणार आहेत. त्यापैकी ज्याला आपल्याला म्हणजे आपला गोव्याला हायलाईट करणारा असा एखादा मेन अट्रॅक्शन तिथे तुम्हाला दिसलं तर मी तो तिथे ॲड केलेला आहे, कारण की मला तिथले नारळांची झाडं हायलाईट करायचे होते, म्हणजे ते एक फील येतं गोव्याचं. तर पाहता क्षणी लोकांच्या लक्षात आलं पाहिजे बा. त्याच्यामुळे हा बघा हा एक व्हिडिओ मी सिलेक्ट केला होता, हाच व्हिडिओ तिथे मी प्ले केलेला आहे आणि त्याला सिम्पली क्लिक केलं की तो तिथे येतो. आता बॅकग्राऊंडला प्लेस करण्यासाठी काय करायचं, लेफ्ट की प्रेस करून रिप्लेस बॅकग्राऊंड यासाठी येते, कारण की ऑलरेडी तो तिथे बॅकग्राऊंड आहे ना, त्यामुळे. जर नसता पहिल्यांदाच केलं असतं तर काय येतं, place it as a background image आणि त्याला तिथे तो बॅकग्राऊंडला सिलेक्ट केला जातो. आता तसंच वेगवेगळ्या पेजवर मी गोव्याला दाखवणारे छान वेगवेगळे वॉटर स्पोर्ट्स तिथे ॲड केलेले आहेत, त्यासंबंधीचे व्हिडिओ ॲड केलेले आहेत आणि एका पेजवर आपण एकापेक्षा जास्त व्हिडिओ देखील ॲड करू शकतो. जसं इथे बघा मी दोन ते तीन व्हिडिओज ॲड केलेले आहेत. आता हे जे व्हिडिओज आहेत आपल्याला कधी कधी एलिमेंट्समध्ये इथे सापडतात देखील आणि कधी कधी आपल्याला यापेक्षाही चांगले हवे असतात. तर हे कुठून आणायचे, तर यासाठी सुद्धा तुम्हाला मी एक आता वेबसाईट सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा, कारण हे तुमच्या खूप उपयोगी पडणार आहे. तर इथे बघा ही क्लायंटची रिअल फोटो आहे जी मी मिडलमध्ये ॲड केली आणि मग बाकी ते एलिमेंट्समधनं घेतलेले आहेत, काही पिंटरेस्टवरनं आणलेले आहेत आणि काही टॅग लाईन्स इथे ॲड केल्या आहेत त्यांनी जसं सांगितलं होतं तसं. आणि लास्ट पेजवरती मग कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, तर त्याला देखील आपण छान अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी बघा वेगवेगळ्या कलर्सचा यूज केला आहे, वेगवेगळ्या फॉन्टचा आणि छोटे छोटे एलिमेंट्स ॲड केलेले आहेत आणि असं ते छान अट्रॅक्टिव्ह बनवलेलं आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टींनी आपला व्हिडिओ छान अट्रॅक्टिव्ह बनतो. तर मी तुम्हाला दाखवते ती वेबसाईट कोणती आहे जिथून आपण छान रॉयल्टी फ्री इमेजेस आणि व्हिडिओज डाउनलोड करून घेऊ शकतो. तर ती आहे पिक्सेल्स. पिक्सेल्स नावाचं एक छान free stock photos, royalty free stock images आणि व्हिडिओजसाठीची एक साईट आहे. तर इथे यायचं, फोटोज, व्हिडिओज जे काही हवं आहे इथे प्रॉपर लिहावं लागतं आपल्याला. जसं आपण चॅट जी पी टीवर कसं प्रॉम्प्ट वगैरे व्यवस्थित लिहितो, जसं ए आयवरती आपल्याला व्यवस्थित प्रॉम्प्ट द्यावे लागतात, त्यासाठी इथे देखील आपल्याला स्पेसिफिकली लिहावं लागेल की एक्झॅक्टली काय हवं आहे, नाहीतर मग आपल्याला खूप सर्च करावं लागतं. तर इथे मी लिहिलं होतं woman group enjoying at beach, girls group किंवा वुमन्स ग्रुप असं लिहिलं की तिथे मला गोव्याला एन्जॉय करणारे असे छान व्हिडिओज हवे होते. तर अशा व्हिडिओजचा आपण वापर करू शकतो, म्हणजे हे आपल्या व्हिडिओशी थोडंसं मिळतं जुळतं आहे. सर्च करूयात आणखी, इथून मी घेतले आहेत बरेचसे व्हिडिओज घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवते. आता फक्त लेडीज स्पेशल टूर आहे तो, त्यामुळे तसेच मला व्हिडिओज हवे होते. मग इथे आपण प्रॉम्प्ट चेंज करत राहायचं, जसं a girl walking along the beach in Goa. आता स्पेसिफिक लिहिलं मी तिथे, फोटोवर क्लिक केलं होतं म्हणून फोटोज दाखवते, आपण व्हिडिओला सिलेक्ट करूया तर आपल्याला व्हिडिओज देखील मिळतील. आणि हा बघा, हा व्हिडिओ मी घेतलेला आहे, तर यावर आपण क्लिक करूया आणि बघा परफेक्ट व्हिडिओ आहे आपल्या रीलसाठी. फ्री डाउनलोडवर क्लिक करायचं आणि इझिली तो डाउनलोड होऊन जाणार आहे आपल्या कॅनवामध्ये, म्हणजे आपल्या लॅपटॉप जे काय आपलं डिव्हाइस आहे. आणि तिथून मग आपल्याला सिम्पली अपलोडमधनं तो अपलोड करून घ्यायचा आहे आपल्या कॅनवामध्ये. असेच बरेचसे व्हिडिओज आहेत. ठीक आहे, तर तुम्ही देखील तुमच्या वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी इथनं व्हिडिओज घेऊ शकता आणि इथे आपण अपलोडमधनं त्याला अपलोड करून घ्यायचं आहे. आता दुसरा व्हिडिओ बघूया आपण. एका मेहंदी बिझनेससाठी एक क्लायंट आहेत ज्या घरून मेहंदीचा बिझनेस करतात, केसांना लावायची मेहंदी, त्यासाठी देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्यासाठी बघा त्यांनी मला स्क्रिप्ट वगैरे थोडीफार दिलेली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की असं असं हवं आहे, त्यांची त्यांचा प्रोडक्ट हायलाईट करायचा आहे, त्याचे बेनिफिट्स दाखवायचे आहेत आणि तो कसा सध्या भारतामधला खूप छान ब्रँड आहे हे दाखवायचं आहे. त्यामुळे मग आपण छान भारताचं आपल्या नकाशाचं बघा आउटलेट, आपलं मॅपचं आउटलेट घेतलं, एलिमेंट्समधनं इथले बरेचसे मला फोटोज आणि व्हिडिओज इथेच सापडले कॅनवामध्ये, काहीच फक्त मला पिक्सेल्सवरनं घ्यावे लागले. टेक्स्ट ॲड केली मी आणि हे सगळे जे मेहंदी बनवताना, मेहंदी फिल्टर करताना हे सगळं आपण एलिमेंट्समधनं सर्च केलं ना व्हिडिओजमध्ये तर इझिली भेटतं. आता बघा हा जो मेहंदीचा रंग आलेला हात आहे ना, तर आपण इथे बघा एलिमेंट्समधनं घेऊ शकतो.
छान छान टेक्स्ट ॲड केले, कलर्स चेंज केला त्यांचा आणि काही मी पिक्सेल्समधनं सुद्धा घेतलेले तुम्हाला दाखवते. तर इथे फक्त लिहायचं होतं मला हिना मेहंदी फॉर हेअर आणि इंडियन फेस हवं होतं, कारण बरेचसे व्हिडिओज जे असतात ना ते फॉरेनर्सचे असतात, तर आपल्याला इंडियन रिलेटेड व्हिडिओज हवेत. तर बघा हे असे काही व्हिडिओज पण इथे सापडलेत, म्हणजे केसांशी संबंधित हेअर ग्रोथ आणि छान हेअर दाखवायचे होते, तर इथले व्हिडिओज आपण घेऊ शकतो. फक्त आहे की आपल्याला सर्च करावं लागतं. हाताला लावायची मेहंदी देखील आपण इथनं घेऊ शकलो असतो, पण त्यांना फक्त केसांची मेहंदी हवी होती. तर एलिमेंट्समध्ये जाऊन देखील आपण सर्च करून घेऊया हिना मेहंदी फॉर हेअर आणि बरेचसे व्हिडिओज हे हातावरच्या मेहंदीचेच आहेत, पण मग सर्च केलं तर आपल्याला केसांसाठी सुद्धा सापडतात. जसं हे बघा हेअर ग्रोथ दाखवण्यासाठी याचा देखील वापर होऊ शकतो. आणि हा बघा या केसांना दाखवायचं या व्हिडिओचा मी वापर केलेला, पण त्यांना होतं की इंडियन फेस हवा आहे आणि केस थोडे काळे हवेत, तर ग्रा आपल्याला क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार घ्यायचं असतं. तर हा हा बघा हा व्हिडिओ मी इथे यूज केलेला आहे मेहंदीच्या हाताचा. आता या गोव्याच्या व्हिडिओला आपण व्यवस्थित बघून घेऊया एकदा, याला प्रिव्ह्यूमध्ये प्ले करून बघूया म्हणजे तुमच्या जास्त लक्षात येईल. मागे बॅकग्राऊंडला एक व्हिडिओ टाकलेला आहे, दुसऱ्या पानावर हे सगळे व्हिडिओज टाकलेत पण छोट्या छोट्या प्लेसवरती. त्यानंतर ट्रान्झिशन ॲड केलं, सर्क्युलर स्लायडिंग ट्रान्झिशन ॲड केलं, वेगवेगळे ट्रान्झिशन ॲड करायचे जे कॅनवामध्येच आहेत. आणि एका स्लाईडची आपण लेंथ किती कमी जास्त ठेवू शकतो हे देखील तिथे ऑप्शन आहे. तर सात ते आठ पानांमध्ये हा व्हिडिओ रेडी झालेला आहे. हे आपल्या क्रिएटिव्हिटीवर आहे की आपल्याला फोटो ॲड करायचा आहे की व्हिडिओ, दोन्हीचं कॉम्बिनेशन ॲड करू शकतो आपण. आणि बघा छान गोव्याचं लिहिलेलं छान फॉन्ट देखील तिथे आपण असं बनवलेलं आहे, डिझाईन बनवलेले आहे. तर आता फक्त मग त्यामध्ये काय राहिलं आहे की म्युझिक ॲड करायचं बॅकग्राऊंडला आणि व्हॉईस ओव्हर. तर त्यांना माझ्या आवाजातलं व्हॉईस ओव्हर हवं होतं, त्यामुळे मग मी काय केलं, छान छोटीशी स्क्रिप्ट घेतली आणि ती बॅकग्राऊंडला आपण ॲड केली माझ्या आवाजामध्ये. आणि म्युझिकसाठी आपल्याला माहिती आहे की इथे अपलोडवर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा इथेच आपल्याला म्युझिकचंसुद्धा ऑप्शन मिळतो. खाली व्हिडिओच्या नंतर बघा ऑडिओ आहे आणि इथे बघा रेकॉर्ड your सेल्फचं ऑप्शन आहे, ते आहे व्हॉइस ओव्हरसाठी. जर तुम्हाला तुमच्या व्हॉइसमध्ये करायचं असेल किंवा कोणाच्या दुसऱ्याच्या, तर ते ती फाईल फक्त इथे अपलोड करून घ्यायची आणि इथे बॅकग्राऊंडला प्लेस करायची. म्युझिक तुम्ही इथलंच घेऊ शकता किंवा बाहेरचं पण म्युझिक तुम्ही ती फाईल डाउनलोड करून इथे अपलोड करून घ्यायची. आणि शेअर कसं करायचं, डाउनलोड करायचं एम पी फोर व्हिडिओजमध्ये विथ ऑल पेजेस आणि सिम्पली डाउनलोड करायची आणि ही फाईल क्लायंटला शेअर करायची. तर I hope आजचा हा डिटेल व्हिडिओ तुम्हाला थोडं तरी फायद्याचा वाटला असेल, तुमच्या कामाचा वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि ज्याला कोणाला हवं असेल त्याला शेअर करा आणि माझ्या चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कुठल्या व्यवसायासाठी रील्स किंवा व्हिडिओज बनवतायत. जर काही प्रॉब्लेम आली तर मला नक्की इथे कमेंट करून विचारा. हे सगळे व्हिडिओ रील्स मोबाईलने देखील सेम स्टेप्स फॉलो करून ब इझिली बनवता येतात.